छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे छ म्हणजे छत्तीस हत्तींचे बळ असणारे, त्र म्हणजे त्रस्त मुघलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जग जाणणारे, शी शिस्तप्रिय, वा वाणिज्य तेज, जी जिजाऊंचे पुत्र, म महाराष्ट्राची शान, ह हार न मानणारे, रा राज्याचे हितचिंतक, ज जनतेचा राजा अशा आहेत आमचे छत्रपती शिवाजी महाराज. यांना माझा त्रिवार मानाचा मुजरा. सन्माननीय व्यासपीठ, गुरुजन वर्ग, येथे जमलेल्या शिवभक्तांनो, सर्वांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पंच्याण्णव्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. छत्रपती शिवाजी महाराजांना शिवाजी हे नाव शिवाई देवी या देवतेच्या नावावरून देण्यात आले. शिवाजी महाराज हे भोसले कुळातील एका मराठा कुटुंबातील होते. एका व्याख्यातेनुसार शिवनेरी गडावरील शिवाई देवीला जिजाऊंनी आपल्याला बलवान पुत्र व्हावा अशी प्रार्थना केली होती. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी राय रायगड किल्ल्यावर झाला होता. शिवाजी महाराजांनी शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी असा सामाजिक न्यायासाठी अनेक उपाययोजना केल्या. शिवाजी महाराजांनी अनेक किल्ले आणि प्रदेश जिंकले. शिवाजी महाराजांच्या शौर्याने आणि स्वराज्य स्थापनेच्या संघर्षाने भारतीय स्वातंत्र्य लढ्यात महत्त्वाची भूमिका निभावली. छत्रपती शिवाजी महाराजांचे पूर्ण नाव शिवाजी शहाजी भोसले. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजी राजे मालोजी राजे भोसले. मराठा साम्राज्याचे संस्थापक शिवाजी महाराजांचे वडील होते जिजाऊ शहाजी भोसले. यांचे पूर्ण नाव जिजाबाई शहाजीराजे. जिजामातेंना भेटलेल्या पदव्या राजमाता, कुलमुखत्यार. जन्म त्यांचा बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी सिंदखेड राजा, बुलढाणा जिल्ह्यात झाला. शहाजीराजे हे पराक्रम, युद्धप्रसंगाची बुद्धिमत्ता, उत्तम प्रशासन व स्वतंत्र राजकारभार या गुणांनी ओळखले जातात. शहाजीराजे यांनी भोसले घराणे भोसले घराणे प्रसिद्ध केले. शहाजीराजे यांनी शिवरायांना स्वराज्य निर्मितीसाठी लागणारे धाडस आणि पाठबळ दिले. शहाजीराजे यांनी कर्नाटकमधील हिंदू संस्थानिकांचे संपूर्ण उच्चाटन व न करता आपले स्वामित्व त्यांना मान करायला लावून त्यांचे अस्तित्व कायम ठेवले. शहाजीराजे यांचे नाव शहाजीराजे आणि शरीफजीराजे हे दोघेही मालोजीराजे यांचे पुत्र होते. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी झाला होता. हा ऐतिहासिक दिवस रायगड किल्ल्यावर राज्याभिषेक दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवसाला राज्याभिषेक सोहळा किंवा राज्याभिषेक सोहळा असे म्हणतात. अशा या छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी हनुमान जयंतीच्या पूर्वसंध्येला झाला होता. त्यांचे वय पन्नास वर्ष होते. सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये पश्चिम भारतात मराठा साम्राज्याची स्थापना त्यांनी केली होती. छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा. जय जिजाऊ, जय शिवराय. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.